मित्रांनो, आपल्याकडे ना दिवाळी म्हणजे फक्त सण नाही, ती एक फिलिंग आहे. तो क्षण जेव्हा संध्याकाळी पहिला दिवा लावला जातो आणि सगळं घर उजळून निघतं. पण खरं सांगू का, तो दिवा फक्त घर नाही, मनातही उजेड करतो. आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ खास आहे, कारण यात आपण फक्त दिवाळी दोन हजार पंचवीस कधी आहे, कोणत्या तिथीला आहे एवढंच नाही पाहणार, तर या सणामागचं खरं रहस्य, त्याचा आध्यात्मिक अर्थ आणि काही अशा गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या तुम्हाला प्रत्येक वर्षी दिवाळी वेगळी अनुभवायला लावतील. म्हणजे हो, तारीख सांगणार आहेच, पण त्या दिवशी मनातला प्रकाश कसा लावायचा ते पण बघूया. चला तर मग तयार व्हा एक वेगळ्या प्रवासासाठी, प्रकाशाचा, श्रद्धेचा आणि आनंदाचा. कारण दिवाळी दोन हजार पंचवीस येते आणि यावेळी आपण ती फक्त साजरी नाही करणार, अनुभवणार आहोत.
चला तर मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. पहिला प्रश्न आपला आहे, दिवाळी दोन हजार पंचवीस कधी आहे? यावर्षी दिवाळीचा मुख्य दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन, जो आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी. पण दिवाळी हा फक्त एक दिवस नाही, हा पाच दिवसांचा उत्सव आहे. चला बघूया एक एक दिवस काय सांगतो. पहिला दिवस असतो धनतेरस. या दिवशी आरोग्य, संपत्ती आणि शुभतेचं स्वागत केलं जातं. लोक नवीन वस्तू घेतात, सोनं, चांदी, भांडी किंवा घरातलं काही नवीन. म्हणतात ना, आज जे विकत घेतलं ते वर्षभर टिकतं. दुसरा दिवस आहे नरक चतुर्थी, म्हणजे छोटी दिवाळी. कृष्णाने नरकासुराचा वध केला, म्हणजे दुष्टतेवर चांगुलपणाचा विजय. या दिवशी आपण सुगंधी उटणे लावून आंघोळ करतो, म्हणजे शरीर आणि मन दोन्ही शुद्ध. तिसरा दिवस लक्ष्मीपूजन, म्हणजेच मुख्य दिवाळी. लक्ष्मी गणपती पूजेनं सगळं घर उजळतं. त्या दिवशी संध्याकाळी जेव्हा दिवे लावले जातात तेव्हा असं वाटतं जणू देव स्वतः आपल्या दारात आलेत. चौथा दिवस म्हणजे गोवर्धन पूजा. श्रीकृष्णाने लोकांचं रक्षण केलं, म्हणून आपण निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. पाचवा दिवस म्हणजे भाऊबीज, म्हणजेच Bhai Dooj. बहिणी भावाला तिलक लावतात आणि प्रेमाचा बंध पुन्हा दृढ होतो. हे फक्त रिवाज नाही, नात्यांचा आशीर्वाद आहे.
मित्रांनो, आपण थोडक्यात दिवाळीचे पाच दिवस बघितले. आता आपण दिवाळीचा खरा अर्थ काय ते बघणार आहोत. आपण दिवाळी म्हणजे दिवे, फटाके, फराळ एवढंच समजतो, पण खरं पाहिलं तर दिवाळीचा अर्थ आहे अंधारावर प्रकाशाचा विजय. हा अंधार फक्त बाहेर नाही, आपल्या आत पण असतो. राग, मत्सर, अहंकार हेच खरं अंधार. आणि तो दूर करण्यासाठी दिवाळी आपल्याला एक संदेश देते. एक दिवा घरात लावा आणि एक मनात, म्हणजे मनातल्या अंधारावर विजय मिळवा. प्रेम, शांतता आणि आनंदाने स्वतःलाच उजळवा.
कारण लक्ष्मी येते तिथं जिथं स्वच्छता, प्रेम आणि कृतज्ञता असते.
मित्रांनो, आध्यात्मिक दिवाळी आपल्याला काय सांगते? यावेळेस दिवाळी थोडी वेगळ्या पद्धतीने साजरी करा. दिवे लावा, पण फटाके कमी फोडा, कारण प्रकाश फटाक्यात नाही, मनातल्या शांततेत आहे. लक्ष्मीची पूजा करा, पण मनाची लक्ष्मी पण वाढवा, म्हणजे प्रेम, समाधान आणि विश्वास. आणि शक्य असेल तर एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणा. एखाद्या गरजूंना कपडे, अन्न किंवा एक दिवा द्या. कारण खरा प्रकाशोत्सव तोच जेव्हा दुसऱ्यांच्या जीवनात प्रकाश पसरतो. खरं सांगू का मित्रांनो, दिवाळी आली की मनात एक वेगळीच हलचल होते. लहानपणीची दिवाळी आठवते का? शाळा सुटलं की पहिलं काम असायचं घर साफ करणं. पण ते पण मन लावून नाही करत होतो. आई ओरडायची, त्या कपाटातलं काय आहे, बाहेर काढ बरं. आणि आपण मात्र फराळाच्या वासात हरवलेलं असायचो.
मग त्या पहिल्या दिव्याचा उजेड, हातातली फुलबाजी आणि शेजारच्या घरातून येणारे आवाज, अरे तो लाडू दे ना एक अजून. दिवाळी म्हणजे तो क्षण जेव्हा सगळं गाव, सगळं शहर जणू एक कुटुंब बनतं. आईच्या हातचा चिवडा, लाडू, करंजी आणि आपली तीच चोरटी सवय. फराळ बनायच्या आधीच टेस्टिंग करायची. बाबा बाहेर दिवे लावत असायचे, आपण खिडकीतून ब पाहत असायचो, वा, आपल्या घरासमोर सगळ्यात जास्त दिवे. आणि त्या रात्री सगळं शहर उजळलेलं असायचं, पण सर्वात जास्त उजेड असायचा आपल्या चेहऱ्यावर. पण आता काय झालंय ना, आपण मोठे झालो, वेळ बदलला, पण ती भावना ती आजही तशीच आहे, फक्त थोडी दडलेली आहे. म्हणून या दिवाळीत थोडं थांबा, मोबाईल बाजूला ठेवा आणि जुन्या दिवसांचा तो आनंद पुन्हा जगा. आईला फराळ करताना मदत करा, बाबांसोबत दिवे लावा, मुलांना फुलबाज्या लावायला शिकवा. कारण हाच तो वेळ आहे जेव्हा आठवणींचा दिवा पुन्हा पेटवायचा. शेवटी दिवाळी म्हणजे ना फक्त घर उजळवणं नाही, तर आपल्या मनातल्या आठवणी पुन्हा उजळवणं. कारण वर्ष जातात, लोक बदलतात, पण ती दिवाळीची सुगंधित हवा, तो फराळाचा वास आणि ती बालपणीची हसरी गडबड, ती कायम आपल्या आत जिवंत राहते. फक्त आपण ती पुन्हा अनुभवायची तयारी ठेवायला हवी. तर मित्रांनो, ही होती दिवाळी दोन हजार पंचवीसची खरी माहिती, तारीख, तिथी आणि तिच्या प्रकाशामागचा आध्यात्मिक अर्थ. यावर्षी फक्त दिवे लावू नका, तुमच्या मनात, घरात आणि नात्यांमध्ये प्रकाश लावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक दिवा माझ्यासाठी पण लावा, म्हणजेच लाईक करा आणि डिवाइन सोल चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नव्या आध्यात्मिक प्रवासात. तोपर्यंत शुभ दिवाळी, शुभ जीवन आणि आपल्या आत्म्यातील प्रकाश नेहमी तेजस्वी ठेवा. धन्यवाद मित्रांनो.